अनिकेत, पाहूया अनिकेत विरुद्ध सुजित. पहिला चेंडू लेग कटर मारण्याचा प्रयत्न, वाईट चेंडू, एक धाव मिळते. अतिरिक्त श्री गणेश झालाय, एक धाव. आता मात्र खणखणीत चौकार. हा पिच चेंडू, त्यामध्ये चार धावा मिळाल्या. सुचित याने संघाची धावसंख्या झाली ती पाच. आणि सरळ टाकला चेंडू, फलंदाज बाद होतोय. सुचित याच्या स्वरूपात संघाला पहिला धक्का बसलाय केसीजी या संघाला. अनिकेत पहिला चेंडू वाईट टाकला, दुसऱ्या चेंडूमध्ये चार धाव, मात्र तिसऱ्या चेंडूमध्ये विकेट घेते सुचित याची. आता स्ट्राईकला येतो अक्षय. बँकेची खास टेली करतात, आता बघूया स्कोरची टेली करतात का. सुरेख टाकला चेंडू, चेंडू निर्धाव, थोडी ताकद लावावी लागेल. पिच ओला आहे, दव पडतोय, धुका आहे. आता मात्र खरा चेंडू वाईट चेंडू पंच घोषित करतायत. संघाची धाव संख्या झाली ती सहा. पुन्हा वाईट चेंडू, संघाची धावसंख्या सात. सुरक्षा सुरक्षा निवली संघाकडून चेंडू निर्धाव होतो. या षटकातील शेवटचा चेंडू पंच सांगतायत. आता मात्र या चेंडूवर खणखणीत चौकार टोलावला तो अक्षय घाणेकर याने. चार धावा मिळत आहे. संघाची धाव संख्या झाली ती चार धावेने अकरा. पहिल्या षटकाअखेरीस संघाची धावसंख्या अकरा. येथे कोणताही नवीन संघ उपस्थित असेल त्याने आपले नाव नोंदणी करून घ्यायचे. येथे पुढे चेंडू, या टाकले चेंडू, या चेंडूवर खणखणीत चौकार मारला तो सौरभ याने. पहिल्या चेंडूवरती खणखणीत चौकार. येथे माजी सभापती श्री परशुराम कदम साहेब यांचं आगमन होत आहे. त्यांचं कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करायचं आहे. सर्व टाळ्या वाजवून आम्हाला त्यांचे वारंवार सहकार्य करतात ते आमचे माजी सभापती श्री परशुराम कदम साहेब. सामना सुरू ठेवायचा आहे. पुढे चेंडू सौरभ यांना. या टाकला चेंडू, चेंडू निर्धाव होतोय. माजी सभापती श्री परशुराम कदम साहेब यांचं आगमन होत आहे. त्यांचं आमच्या कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आम्ही करतोय. वारंवार आमच्या गावाचे सर्व सहकार्य असतं ते आमचे माजी परशुराम कदम साहेब यांचं.
पुढे चेंडू, संघाची धावसंख्या झाली एकोणवीस. पुढे चेंडू, सुरेख चेंडू, मात्र अतिरिक्त एक धाव मिळते. संघाची धावसंख्या झाली ती वीस. रवींद्रजी गवारी कुठे असतील त्यांनी कृपया त्यानिशी यायचं आहे. सोहम गवारी. संघ धावसंख्या एकवीस. पुढे चेंडू, कटर चेंडू, खराब क्षेत्ररक्षण, आपल्याला गोलंदाजी करतोय तो गोलंदाज. चार धावा मिळत आहेत. षटक संपतायत. दोन षटका अखेरीस संघाची धावसंख्या पंचवीस. येथे म्हणजे काशीनाथ राठोड यांचंही आगमन होत आहे. त्यांचं कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आम्ही. म्हणजे पुढील चेंडू अक्षय याला या चेंडूवरती सुरेख फटका मारला अक्षयाने, चार धावा मिळतात. संघाची धाव संख्या झाली ती एकोणतीस. सिद्धार्थ खान या संघाचं आगमन झालंय. कमिटीच्या हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा टोला चेंडू, या चेंडूवरती चार धावा. सलग चौकार टोकतो तो अक्षय. सुरेख फटका पाहायला मिळते. संघाची धाव संख्या झाली ती तेहतीस. पुन्हा टाकलाय चेंडू, हाफिज चेंडू, चेंडू निर्धाव होतोय. या षटकातील पुढील काही दोन चेंडू शिल्लक मला वाटतंय. पुन्हा टाकला चेंडू, स्टेप पाडवतोय अक्षय. रन्स कॅन्सल होत आहेत. लाईन टच, लक्ष्मण रेषा आखले गेले, याकडे लक्ष द्यायचंय. या चेंडूवरती चौथी एक धाव घेतले. षटक संपताय. तीन षटका अखेरीस संघाची धाव संख्या झाली ती चौतीस. जिंकण्यासाठी पस्तीस धावांचं आव्हान ठेव. निवले आणि केसीजी खानू घाणीकडे. येथे पावनाई भांबेड या संघाचं आगमन झालं आहे. लांजा तालुक्याचा हा संघ आहे. त्यांचं आमच्या कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. लांजा तालुक्याचा हा संघ भांबेड या संघाचं आगमन झालंय. त्यांचं आमच्या कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सामन्याला सुरुवात करायचे.
पस्तीस धावांचा पाठलाग करतो निवली हा संघ. गोलंदाज आहे तो अक्षय. पहिला चेंडू अक्षय यांचा. सुरेख क्षेत्ररक्षण सौरभ यांच्याकडून चेंडू निर्धाव जातोय. पहिला चेंडू सुरेख टाकला चेंडू निर्धाव जातोय. पुढील चेंडू अक्षय यांचा निवली संघाच्या फलंदाजीसाठी. पुन्हा या टाकला चेंडू, या चेंडूवर चार धावा मिळतात. सुरेख फटका मारलाय. पुढील चेंडू अक्षय यांचा निवली या संघासाठी. सुरेख फटकेबाजी पाहायला मिळते. सुरेख क्षेत्ररक्षण आपल्या गोलंदाजीवरती केलं तर अक्षय याने चेंडू निर्धाव जातोय. या षटकात शेवटचे दोन चेंडू शिल्लक. पुढील चेंडू अक्षय यांचा. डायरेक्ट टाकले चेंडू, पंच नो घोषित करतायत. एक धाव मिळते. संघाची धाव संख्या झाली ती पाच. वाईट चेंडू. संघाची धावसंख्या झाली सहा. पुन्हा खराब चेंडू. पहिले दोन चेंडू सुरेख टाकले होते, मात्र खराब गोलंदाजी पाहायला मिळते. पुढील तीन चेंडूमध्ये सलग दोन तीन चेंडू वाईट टाकले होते अक्षय याने. संघाची धावसंख्या ते आठ. पुन्हा वाईट चेंडू. संघाची धावसंख्या झाली नऊ. हापी चेंडू टोलला चार धावांसाठी. संघाची धावसंख्या झाली ती तेरा. या षटकातील शेवटचा चेंडू. पस्तीस धावांचा पाठलाग करतोय निवल्या. सुरेख क्षेत्ररक्षण योगेश यांच्याकडून. येथे रवनीश गावले यांचं आगमन झालंय. कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. पहिल्या षटकाअखेरीस संघाची धावसंख्या झाली ती तेरा. पुढील चेंडू.
पहिल्या षटकात संघाची धावसंख्या तेरा, जिंकण्यासाठी पस्तीस धावांचा पाठलाग करतो तो निवली हा संघ. धावसंख्या पहिल्या षटकात तेरा. पुढील षटक घेऊन येतो सुचित. दहा चेंडू बावीस धावा. पाहूया. सुरेख चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. पुढे चेंडू पुन्हा चेंडू होतो, चेंडू निर्धावतोय. संघाचा संख्या काय आहे? संघाची धावसंख्या तेरा. इथे श्री महापुरुष लागवड या संघाचं आगमन झालं आहे. त्यांच्या कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. इथे कोणता नवीन संघ उपस्थित असेल त्याने आपले नाव नोंदणी करून घ्यायचे. या चेंडू खडखड मालक चौकार, चार धावा मिळत आहे. संघाची धाव संख्या झाली ती सतरा. पस्तीस धावांचा पाठलाग करतो तो निवली हा संघ. पुन्हा टोलेला चेंडू, चार धावा मिळत आहेत. संघाची धाव संख्या झाली ती एकवीस. या षटकातील शेवटचा चेंडू. इथे वाघजाई कृपा वलके या संघाचं आगमन झाला. त्यांच्या आमच्या कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत. या चेंडूवर एक धाव मिळते. वाघजाई वलके या चेंडूवर एक धाव मिळते. यापुढे होणारा सामना येतो इच्छापूर्ती खानू विरुद्ध दुर्वा दुर्गामाता चरवेली. तयार राहायचं आहे. पाच चेंडू तेरा धावा. कंपल्सरी चेस राहील याची दोन्ही संघाने नोंद घ्यायची आहे. पाच चेंडू तेरा धावा. पुढे चेंडू बोलवून जाय तो सौरभ. स्ट्राईकला येतो निवली संघाकडून. पाच चेंडू तेरा धावा. डायरेक्ट चेंडू, या चेंडूवर खणखणीत चौकार. चार चेंडू नऊ धावा. अतिशय दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. सामना हा कंपल्सरी चेस राहील याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. लाईनमध्ये लक्ष द्यायचे आहे. पुन्हा या चेंडूवर वाईट पंचांनी निर्णय सांगायचा आहे. वाईट प्लस एक एक रन, एकूण दोन धावा. संघाची धावसंख्या झाली अठ्ठावीस. जिंकण्यासाठी सात धावांची आवश्यकता.
पुढील चेंडू सौरभ जेव्हा टाकला चेंडू मात्र खणखणी चौकार. या चार धावांनी संघाचं धावसंख्येत भरभर झालं आहे. संघात धावसंख्या झाली ती बत्तीस. जिंकण्यासाठी तीन धावांची आवश्यकता. तीन चेंडू तीन धावा. आजच्या दिवशी हा दुसरा सामना आहे तो तीन चेंडू तीन धावा झालेला असा सामना. सुरेख धाव खाले, एक धाव घेतली, चौथी धाव. दोन चेंडू दोन धावा. पुढील चेंडू चेंडू वाईट जातोय. दोन चेंडू एक धाव. अतिशय चुरशीचा सामना. दोन चेंडू एक धाव. लाईन मध्ये लक्ष द्यायचं. दोन चेंडू एक धाव आणि कटवला चेंडू. या चेंडूवर चौथी एक धाव घेतात. निवली हा संघ विजय झाला आहे. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच येथे केसी हा संघ उपस्थित झाला आहे, त्याचे संघ.